आजची कथा आहे वडिलांचं मृत्यूपत्र. अजय जसा घरात शिरला तशी त्याची बायको सायली त्याला म्हणाली, अहो जरा अण्णांना बघता का? खूप अस्तव्यस्त वाट वाटतायत, जेवलेतही नाहीत. हो, फ्रेश झालो की लगेच बघतो. बाथरूममध्ये फ्रेश झाल्यावर तो पटकन अण्णांच्या रूममध्ये गेला. नेहमीप्रमाणे अण्णा पलंगावर झोपले होते. जवळ जाऊन अजयने त्यांच्याकडे पाहिलं. खरंच अस्तव्यस्त वाटत होतं. त्यांचे खोल गेलेले डोळे, निस्तेज नजर, चेहऱ्यावरची उदासीनता पाहून त्याला गलबलून आलं. लक्षण काही ठीक दिसत नव्हतं. काय झालं अण्णा? काय होतंय? स्वतःला धीर देत त्याने विचारलं. अण्णांनी काही न बोलता उजवा हात आकाशाकडे नेला. त्यांच्या तोंडातून अस्पष्ट शब्द बाहेर पडले, पण ते अजयला समजले नाही. त्यांच्या तोंडाजवळ कान नेत तो म्हणाला, काय म्हणालात कळलं नाही, परत एकदा सांगा. मला देवाकडे जायचंय. परत हात वर वर करून ते म्हणाले. अजयच्या डोळ्यात पाणी आलं तरी ते स्वतःला सावरत म्हणाला, मी कोण तुम्हाला देवाकडे नेणारा? त्याला न्यायचंय तेव्हा तो नेईल. आणि अजून तुम्हाला नातवंडांची लग्न बघायची आहेत. इतक्या लवकर कुठे निघालात देवाकडे? अण्णांनी जोरात जोरात नकारार्थी मान हलवली. परत एकदा हात वर करून ते अस्पष्ट बडबडले, बरं बरं, तुम्ही पडा, काही दुखतंय का तुमचं? त्यांनी नकारार्थी मान हलवली. मग हाताने त्याला जवळ बोलवलं. तो जवळ येताच त्यांनी त्यांच्या डोक्यावरून पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. का कुणास ठाऊक त्यांचा जाण्याचा क्षण जवळ आलाय असं अजयला जाणवून गेलं. त्या विचाराने त्याला गहिवरून आलं, पण असं रडून चालणार नव्हतं. स्वतःचे डोळे पुसत त्याने विचारलं, डॉक्टरांना बोलावू? त्यांनी नकारार्थी मान हलवली हलवल्यावर तो म्हणाला, बरं बरं, मी मोहनचं जेवण झालं की त्याला पाठवतो तुमच्याजवळ बसायला. अण्णांनी होकारार्थी मान हलवली. अजय बाहेर आला. काय झालं, काय होतंय त्यांना? सायलीने विचारलं. काही होत नाहीये, त्यांना आता जायचे वेध लागलेले आहेत. त्यांचंही बरोबर आहे. किती दिवस अशा स्थितीत राहणार आहात? कधी ना कधी माणसाचा धीर खचणारच, उदास होत अजय म्हणाला. अजय योग्यच म्हणतोय हे सायलीच्या लक्षात आलं. गेली सात वर्षे अण्णा पॅरालिसिस होऊन पडलेले होते. त्यांचं सगळं काही बेडवरच करायला लागायचं. नाही म्हणायला कधीतरी उठून ते चालायचे प्रयत्न करायचे, पण ते तेवढंच खरं तर अजयची आई वारली तेव्हाच ते खचले होते. पण तिन्ही मुलांच्या साह्याने आपलं जीवन निर्धोकपणे चालू राहिलं असं त्यांना वाटलं. सुरुवातीला एक वर्ष बरं गेलं. एकत्र कुटुंबात अजयचे दोन्ही भाऊ नि अजयचे दोन्ही भाऊ विजय आणि संजय त्यांच्या दोघांच्या बायका नोकरीला जात. सायली एकटी घरी असायची. अण्णांची मेडिकल एजन्सी अजयने स्वबळावर भरल्या भरभराटीला आणली होती. नवऱ्याचं चांगलं उत्पन्न असल्यामुळे सायलीला उच्च शिक्षित असून देखील नोकरी करायची गरज नव्हती. पण ती घरी असते म्हणून तिने मोलकरणीसारखी कामे, घरातील सर्व कामे केली पाहिजेत असा अजयच्या दोन्ही वहिन्यांचा समज झाला होता. घरात कटकटी वाढल्या आणि भांडणं होऊ लागली. तसं विजय आणि संजय यांनी अजयला वेगळं निघायला सांगितलं. सायलीलाही या रोजच्या कटकटींचा कंटाळा आला होता. अजयची इच्छा नसताना त्याला वेगळं व्हावं लागलं. अण्णा मात्र आपल्या दोन्ही मोठ्या मुलांसोबत राहिले. शेवटी त्यांनी बांधलेलं घर होतं ते, त्याचे ते मालक होते. पण नंतरच्या सहा महिन्यातच दोन्ही मुलं आणि दोन्ही सुनांनी या मालकाचं जीवन अस्तित्वासारखं करून टाकलं. सायली आणि अजय असताना त्यांची खूप काळजी घेतली जायची. वेळच्या वेळी जेवण, औषधं असायची. त्यामुळे अण्णा ठणठणीत होते. सायली आणि अजय वेगळं निघाल्यापासून त्यांची फार अबाळ होऊ लागली. जेवणाचं तर सोडाच, संपलेली औषधं सुद्धा कोणी त्यांना लवकर आणून देत नसायचं. त्याचा परिणाम होताच तो झाला. त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. आता संजय विजयची चांगलीच पंचायत झाली. अण्णांकडे लक्ष देण्यासाठी कोणाला तरी नोकरी सोडण्याची गरज होती. पण कुणीही तडजोड करायला तयार होईना. सुट्ट्या तरी घेऊन किती घेणार? घरात परत एकदा भांडणं होऊ लागली. अण्णा त्यांच्याच घरात सर्वांना नकोसे झाले. शेवटी दोन्ही भाऊ आणि त्यांच्या बायकांनी संगनमत केलं आणि अण्णांना एक दिवस अजयकडे आणून टाकलं. अजय आणि सायलीला अगोदरच संजय आणि विजय यांनी अण्णांच्या चाललेल्या हेळसांडीबद्दल वाईट वाटत होतं. दोघांनी आनंदाने अण्णांची जबाबदारी स्वीकारली. एजन्सीत जाण्याअगोदर अजय त्यांची आंघोळ वगैरे सगळं आटपून जायचा. सायली त्यांना जेवण घाल घालायचं, त्यांना औषध देणं, त्यांच्या हातापायाला मालिश करणं वगैरे आनंदाने करायची. अजय आपल्या वडिलांना वडिलांवर अतिशय प्रेम होतं. त्यामुळेच आपल्याला चांगले दिवस आलेत यावर त्याची श्रद्धा होती. त्यामुळे तो अण्णांची काळजीने सेवा करायचा. अतिशय कामात असताना देखील दिवसातून एकदा तरी तो अण्णांची चौकशी करायचा. त्यांच्याशी जमेल तसं बोलायचा. रात्री जेवण झालं की अण्णांना उचलून तो गाडीत बसवायचा आणि पूर्ण शहरातून फिरून आणायचा. तो आणि सायली करत असलेल्या सेवेमुळे अण्णांच्या तब्येतीत बरीच सुधारणा झाली होती. पण दुर्दैवाने एक दिवस अण्णांचा जिवलग मित्र वारल्याची बातमी अण्णांनी पेपरमध्ये वाचली. मित्राच्या निधनाचा जबरदस्त धक्का अण्णांना बसला. त्या दिवसापासून त्यांची जगण्याची इच्छाच कमी होत चालली गेली.
त्याचबरोबर त्यांची तब्येतही खालावू लागली. आता तर ते पलंगावरच दिवस दिवस काढत होते. झोपण्याची वेळ आली तसा अजय आपला मुलगा मोहनला म्हणाला, आज तू राहू दे, मी झोपतो अण्णांसोबत. रात रात्री काही झालं तर अण्णा तुला सांगणार नाही. मग अण्णांच्या खोलीत जाऊन तो त्यांना म्हणाला, अण्णा आज मी झोपते तुमच्यासोबत. रात्री काही वाटलं तर उठवा बरं का मला. अण्णांनी मान डोलावली. रात्री दोन तीन वेळा उठून अजय अण्णांकडे बघितलं, पण ते शांत झोपलेले होते. त्यांचा श्वासही निमित्त नियमितपणे सुरू होता. सकाळी तो उठला तेव्हा अण्णा जागे होते. आज रविवार असल्यामुळे मुलं आणि सायली अद्याप झोपलेलीच होती. अजयने अण्णांकडे बघितलं, ते फ्रेश वाटत होते. कसं वाटतंय त्याने विचारलं. त्यांनी हाताने ठीक असल्याचं सांगितलं. मग पाणी हवं असल्याचा इशारा केला. अजयने पाणी आणून त्यांना पाजलं. अण्णा मी येतो अंघोळ करून, मग तुम्हाला चहा झाला की तुम्हाला घालेन. अण्णांनी मान डोलावली. अजय रूमच्या बाहेर आला तर सायली उठलेली दिसली. अजयंना अण्णांना बरं वाटतंय का असं सांगितल्यावर तिला हायसं वाटलं. अजय अंघोळ करून बाथरूमच्या बाहेर आला तशी सायली त्याला म्हणाली, अहो अण्णा परत झोपले वाटतंय. मगाशी मी आवाज दिला तर त्यांनी काहीच प्रतिक्रिया दिलेली नाही. अजयला शंका आली. एकदा उठल्यावर अण्णा कधीच परत झोपायचे नाही. त्यांच्या रूममध्ये जाऊन त्यांची त्यांनी त्यांना हाक मारली. त्यांनी डोळे उघडले त्यांनी डोळे उघडले नाहीत. अजय त्यांच्या नाकाजवळ हात धरला. काहीही जाणवलं नाही. त्याने घाबरून सायलीकडे पाहिलं आणि म्हणाला, डॉक्टरांना पटकन फोन लावू. पुढे त्याला काही बोलता येईना. डॉक्टर आले. अण्णा गेल्याचं निदान करून गेले. अजय त्यांच्या पार्थिवाला कवटाळून हमसून हमसून रडू लागला. घरात शेजाऱ्या पाजाऱ्यांची गर्दी जमली. तसा अजय भानावर आला. त्याने बाहेर येऊन मोठ्या भावाला संजयला फोन लावला. दादा अण्णा गेले काय? असे गेले कसे गेले? मागच्या आठवड्यात तर चांगले होते. तू त्यांची व्यवस्थित काळजी घेत होतास ना? सकाळपर्यंत चांगले होते, अचानक काय झालं माहीत नाही. बरं तू लवकर ये, मग सांगेन तुला सविस्तर. अरे बापरे अजय, आम्हाला आज ट्रिपला जायचं होतं रे. आता निघणारच होतो, आता कॅन्सल करावं लागणार. तेवढ्यात मनीषा वहिनीने फोन घेतला. अजय भाऊजी, अण्णांना बरं वाटत नव्हतं तर आम्हाला रात्रीच कळवायचं ना. आता आम्ही ट्रिपला जाण्यासाठी गाडी बोलावून ठेवलीये, तिचे पैसे आता कोण देणार? अजयला संताप आला, पण तो शांत राहिला. वाद घालायची ही वेळ नव्हती. त्याने फोन बंद करून मधला भाऊ विजयला फोन लावला. अण्णांची बातमी सांगितली. अरे बापरे, मी आत्ताच लातूरमध्ये आहे, मला यायला उशीर लागेल. पण तू रात्रीच मला का कळवलं नाहीस? अरे असं होईल याची मला पुसटशी कल्पना नव्हती. तू लवकर ये, मग मी तुला सांगतो सगळं. मी निघतोय आता इथून. अण्णांना स्मशानात न्यायची तयारी झाली की मला कळव. अजयला विज अजयला विजयचा निर्लज्ज आणि कोरडेपणाची चीड आली, पण बोलण्यात अर्थच नव्हता. आपल्या भावांना तो चांगलाच ओळखत होता.
संजय लवकर आला खरा, पण त्याने कोणत्याही कामाला हात नाही लावला. पाठीमागे हात बांधून तो अजयची होणारी धावपळ बघत राहिला. अण्णांना न्यायची वेळ झाली तरी विजयचा पत्ता नव्हता. शेवटी अजयने त्याला फोन लावला तेव्हा तो म्हणाला, अरे मी दोन तासांपूर्वीच आलो, तुझ्याच फोनची वाट पाहत होतो. झाली तयारी? बरं आलोच. सगळेजण त्याची वाट पाहत बसले. अर्ध्या तासाने एखाद्या परक्या माणसासारखा तो उगावला. तेराव्यापर्यंत सगळे विधी आटोपले. आत्तापर्यंत अजयच्या दोन्ही भावांनी एक रुपयाचा सुद्धा खर्च केला नव्हता. तेराव्याच्या जेवणाचाही मोठा खर्च अजयने सहन केला. चौदाव्याच्या दिवशी सगळे बसले असताना संजयने विषय काढला, अरे अजय, अण्णांनी काही मृत्यूपत्र करून ठेवले होते ना का नाही? म्हणजेच अण्णा आता गेले, त्यांच्या संमतीने वाटे हिस्से नको का व्हायला? दादा, मला तरी मृत्यूपत्राबद्दल काही माहिती नाही अण्णा. आणि तसंही तुम्ही राहता तो बंगला, हा फ्लॅ फ्लॅट आणि आपली एजन्सी या व्यतिरिक्त दुसरं काही असेल असं मला नाही वाटत. असं कसं म्हणता भाऊजी? त्यांची काही फिक्स डिपॉझिट तर असतील किंवा एखादा प्लॉट वगैरे असेल तर आपल्याला माहीत नको? मनीषा वहिनी मध्येच बोलली. हो अजय विजयला म्हणाला, मरण्यापूर्वी त्यांनी तुला काहीतरी सांगितलं असेल तर आम्हाला स्पष्ट सांग किंवा त्यांना एखादा वकील असेल तर त्याला फोन करून घे. सरदेशमुख नावाचे वकील अण्णांचे मित्र होते. ते बऱ्याचदा घरी यायचे. अण्णांच्या अंत्यविधीला ते हजर होते. त्यांना विचारायला हवं, अजय आठवून म्हणाला. अरे मग वाट कसली बघतोय, लाव त्यांना ताबडतोब फोन, दोघेही भाऊ एकदम ओरडले. अजयने डायरीतून वकिलांचा नंबर शोधून त्यांना फोन लावला. त्यांच्याशी बोलून फोन ठेवत तो म्हणाला, ते आपल्याकडेच यायला निघाले, त्यांच्याकडे मृत्यूपत्र पत्र आहे. दोन्ही भाऊ आपल्या त्यांच्या बायकांचे चेहरे प्रफुल्लित झाले. वकील साहेब आले. सगळी मंडळी उत्सुकतेने त्यांच्याभोवती जमा झाली. मृत्यूपत्रात खास काही सांगण्यासारखं नाही. वकील साहेबांनी मृत्यूपत्र काढून सांगायला सुरुवात केली. संजय आणि विजय ह्या ज्या बंगल्यात राहतात तो बंगला त्यांच्या नावे करण्यात आलाय. पुढे मागे संजय आणि विजय यांचं पटलं नाही तर तो बंगला विकून आलेली रक्कम दोघांनी वाटून घ्यावी असा ह्या बंगल्याची किंमत एक कोटी रुपये आहे. अजय या ज्या फ्लॅटमध्ये राहतोय म्हणजेच हा फ्लॅट अण्णांनी ज्याच्या नावे केलाय. सध्याच्या घडीला या फ्लॅटची किंमत पस्तीस लाख आहे. तसंच मेडिकल एजन्सी ज्या जागेत आहे तिची बाजारभाव किंमत पंचवीस लाख आहे. ती सुद्धा अजयच्या नावे करण्यात आलेली आहे. याचाच अर्थ अजयला अण्णांनी दहा लाख रुपये जास्त दिले, संजय अस्तव्यस्त होऊन रागाने म्हणाला. वकील साहेबांनी त्यांच्याकडे काही क्षण रागाने पाहिलं. मग तो म्हणाला, अण्णांच्या तीस लाखाच्या मुदत ठेवी तुम्ही दोघा भावांनी अण्णा आजारी असताना मोडल्या. अजयला त्याबद्दल का सांगितले नाही? त्याचं स्पष्टीकरण द्या अगोदर. संजय चपापला. त्याने घाबरून विजयकडे पाहिलं. संजयने त्याला नजरेने शांत बसायची खूण केली.
तुमच्या कौटुंबिक भानगडीत मला पडायचं नाहीये, नाहीतर तुमची एक एक प्रकरणं उकरून काढायला मला वेळ लागणार नाही. मी तुमच्या वडिलांचा वकीलच नाही तर एक चांगला मित्र होतो, हे ध्यानात ठेवा. वकील साहेब तीव्र स्वरात म्हणाले. तशा दोन्ही भावांनी माना खाली घातल्या. बस एवढंच होतं मृत्यूपत्र. वकील साहेबांनी ते अजयच्या हातात दिलं. पण वकील साहेब, अजून काही प्रॉपर्टी नव्हती का अण्णांकडे? संजयने विचारलं. ते मला कसं माहीत असणार? तुम्ही शोधून काढा आणि मला सांगा. पण लक्षात ठेवा, ते काही सापडलं तरी तुम्हाला सहजासहजी मिळणार नाही. कदाचित कोर्टाची पायरी चढावी लागेल. विजयच्या बोलण्यातला वकिलांना लोभीपणा ओळखून वकील साहेब म्हणाले. वकील साहेब गेले. त्यांच्या पाठोपाठ निराश होऊन संजय, विजय त्यांच्या बायकांसह निघून गेले. ते गेल्यावर अजय सायलीला म्हणाला, चला बरं झालं, सगळं व्यवस्थित पार पडलं. वाटे हिश्श्यांच्याही भानगडी भानगडी मिटल्या, तेही ठीक आहे. हो, पण तुम्हाला नाही वाटत अण्णांनी आपल्या त्यामागे खूपच कमी दिलंय? त्या मानाने म्हणजे? म्हणजेच आपण जे काही त्यांच्यासाठी केलं त्याच्या खूपच कमी मोबदला त्यांनी आपल्याला दिलाय. अजय हसला. सायली, अण्णांनी मला जन्म दिला, मला वाढवलं, शिकवलं, मोठं केलं, मेडिकल एजन्सी माझ्या नावावर केली, याचा तर त्यांनी कधीच मोबदला मागितला नाही. अहो, मला तसं म्हणायचं नाहीये. तुमच्या दोन भावांच्या मानाने असं मला म्हणायचं होतं. विचार करा, तुमच्या भावांनी अण्णांसाठी काय केलं? त्यांच्या तब्येतीची कधी काळजी घेतली नाही. त्यामुळे अण्णांना पॅरालिसिस झाला. पॅरालिसिस झाल्यावरही अण्णांना साधं सहा महिने त्यांनी घरात राहू दिलं नाही. लगेच आपल्या घरात आणून टाकलं. विचार करा, या सात वर्षात आपण अण्णांसाठी काय नाही केलं? सात वर्षात कधी आपण टूरला नाही गेलो. अण्णांना एकटं राहू द्यायचं नाही म्हणून आपण कधी जोडीने लग्न समारंभाला गेलो नाही. अण्णांना त्रास होऊ नये म्हणून कधी कोणत्या नातेवाईकांना घरी बोलवलं नाही. या सात वर्षात अण्णा चार वेळा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. तुमचे भाऊ परक्या माणसासारखे भेटायला यायचे. कधी त्यांनी विचारलं का, अजय किती बिल झालं, आम्ही काही मदत करू का तुला? अण्णांच्या आजारपणात किती रात्री तुम्ही आणि मी जागून काढल्या आहेत. मान्य आहे की ते आपलं कर्तव्य होतं, पण मग तुमच्या भावा वहिनींचंही काही कर्तव्य नव्हती का? अण्णांनी केवळ तुम्हालाच नाही तर तुमच्या भावांनाही जन्म दिलाय ना? त्यांनाही शिकवलंय, मोठं केलंय, मग त्यांची जबाबदारी नाही का? तुम्ही पाहिलं असेल की अण्णा वारले, पण अंत्यविधीपासून तेराव्यापर्यंतचा सगळा खर्च आपल्यालाच करावा लागला. इस्टेटीतही वाटा आपल्याला, पण बापाला मरेपर्यंत आणि मेल्यानंतरही लागलेल्या खर्चात वाटा नको, ही कोणती पद्धत? संजय आणि विजयनी अण्णांचे हाल केले तरीही अण्णांनी इस्टेटीत त्यांना समान वाटा दिला.
त्यांचं मला वाईट वाटत नाही, पण आपण केलेल्या त्यागाचा, सेवेचा, खर्चाचा अण्णांनी आपल्याला काय मोबदला दिला सांगा. अजय निशब्द होऊन ऐकत होता. सायलीचा एक एक शब्द त्याचं काळीज चिरून जात होता. काय चुकीचं बोलत होती ती? आजवर तिने जे पाहिलं, अनुभवलं तेच तिच्या तोंडून बाहेर पडत होतं. अजयला ते पटत होतं, त्यामुळे काय उत्तर द्यावं ते त्याला कळेना. काहीतरी बोलावं म्हणून तो म्हणाला, तुझं म्हणणं बरोबर आहे ग, पण आपल्याला एक्स्ट्रा देण्यासारखं अण्णांकडे असायला तर हवं ना. जे होतं ते त्यांनी वाटून दिलं. कदाचित संजय दादा, विजय दादा आणि त्यांच्या बायका खूप कमी पगारावर नोकऱ्या करतात, हाही मुद्दा अण्णांनी लक्षात घेतला असावा. सायलीला क्षणभर काहीच बोलली नाही. मग उसासा टाकून म्हणाली, तसंही असू शकतं, पण मान पण मन काही मानत नाही हे खरं. रात्री बराच वेळ वेळेपर्यंत अजयला झोप लागली नाही. सायलीचे शब्द आठवून तो वारंवार बेचैन होता. दुसऱ्या दिवशी तो ऑफिसला गेला खरा, पण जेव्हा जेव्हा कामातून फुरसत व्हायची तेव्हा तेव्हा सायलीचं बोलणं त्याला आठवायचं आणि तो मग भूतकाळात जायचा. त्या सात वर्षात अण्णांच्या आजारपणामुळे आलेल्या अडचणी, काही बे बरे वाईट त्यांना प्रसंग आठवू लागले आणि मग तो अस्तव्यस्त व्हायचा. अण्णांनी खरं आपल्यावर अन्याय केला ही भावना त्याच्या मनामध्ये दृढ होऊ लागली. आपल्या तुलनेत आपल्या स्वार्थी आणि लोभी भावांना अण्णांनी भरभरून दिलं याचं त्याला दुःख होऊ लागलं. आठवडाभर त्याला या विचारामुळे काम सुचत नव्हतं. कितीही झटकून टाकायचा प्रयत्न केला तरी तो विचार पुन्हा पुन्हा त्याच्या मनामध्ये चिटकून बसायचा. आठ दहा दिवसांनी रविवारी तो नाश्ता करत असताना सरदेशमुख वकिलांचा फोन आला. अरे अजय, घरी आहेस का? यायचं होतं जरा बोलायला. हो या ना. हो काका, काही विशेष काम? त्याने विचारलं. अरे काही नाही, जरा बोलायचं होतं. मी आलो की सांगतो सर्व, या, मी घरीच आहे. अजयच्या पोटात खड्डा पडला. संजय आणि विजयनी दादाने वकिलाला भेटून काही गडबड तर केली नसेल ना? दोघांच्याही बायका चांगल्याच कारस्थानी आहेत हे त्याला माहीत होतं. अर्ध्या तासात वकील साहेब घरी आले. अजयने सायलीला त्यांच्यासाठी चहा ठेवायला सांगितलं. काका, संजय आणि विजय दादालाही बोलावून घेऊ का? त्याने वकिलांना विचारलं. नाही नाही, हे फक्त तुझ्यासाठीच आहे. त्याने बॅगेतून एक फाईल काढली, ती उघडली. अजयचं हृदय धडधडू लागलं. तुला माहीत असेल की अण्णांना शेअर मार्केटचा फार नाद होता आणि ते नेहमी शेअर मार्केटची उलाढाल करीत असत. हो, पण एकदा शेअर मार्केटचा बाजार कोसळला तेव्हा त्यांचं खूप नुकसान झालं होतं.
आईला हे कळल्यावर तिचं आणि अण्णांशी जोरदार भांडण झालं होतं. त्या दिवसापासून अण्णांनी शेअर बाजाराचा नाद सोडला होता. वकील साहेब हसले. नाही, त्यांनी ट्रेडिंग बंद केलं होतं, पण इन्व्हेस्टमेंट म्हणून शेअर विकत घेणं बंद नाही केलं. अच्छा, पण या सगळ्याचा आता काय संबंध? तुला कल्पना नसेल, अण्णांनी जवळपास पंचवीस लाखाचे शेअर्स घेतले होते. त्यांचा शेअर ब्रोकर माझा पुतण्याच असल्याने मला ही कल्पना गोष्ट कळाली. तीन महिन्यापूर्वी अण्णांनी भेटायला मी तुमच्या घरी आलो होतो. तू घरी नव्हतास आणि सायली मुलीचा अभ्यास घेत होती. मी अण्णांना या शेअरबद्दल सांगितलं आणि त्याची विल्हेवाट कशी करायची ते विचारलं. तेव्हा अण्णांनी ते शेअर एका व्यक्तीच्या नावावर ट्रान्सफर करायला सांगितले. मात्र त्यांनी अट टाकली की ही गोष्ट तुझ्या दोन भावांना सांग दाखवू नये आणि त्यांच्या मृत्यूनंतर एकवीस दिवसांनी त्याबद्दल फक्त तुला सांगावे. तुझे स्वार्थी आणि हलकट भाऊ आहेत, त्यांना या शेअरबद्दल कळलं तर ते त्यातही हिस्सा मागतील. नाही दिला तर ते कोर्टाच्याही करायला कमी पडणार नाही, अशी त्यांना भीती वाटत होती. पण ती व्यक्ती आहे तरी कोण जिच्या नावावर शेअर ट्रान्सफर करायला सांगितले? सायलीचा चहाचा कप त्यांच्यासमोर ठेवत विचारलं. वकील साहेब क्षणभर शांत बसले. मग आनंदाने ओरडून म्हणाले, अण्णांनी ते सगळे शेअर्स अजयच्या नावे केलेले आहेत. काय? माझ्या नावावर? आश्चर्याचा धक्का बसून अजयने विचारलं. हो, पण अजय, आनंदाची बातमी तर पुढे आहे. ह्या सर्व शेअरची आजची मार्केट व्हॅल्यू आम्ही काढली, ती जवळजवळ अडीच कोटीच्या आसपास आहे. ओ my God, अडीच कोटी? अजयचे डोळे विस्फाटले. सायली ही वासून वडिलां वकिलांकडे पाहत राहिली. आता हे तू ठरव की शेअर विकून टाकायचे की राहू द्यायचे, वकील अजय म्हणाले आणि त्यांनी फाईलमधून शेअर सर्टिफिकेट बाहेर काढून त्यांच्या हातामध्ये दिले. ते ठीक आहे काका, पण शेअर्समुळे काही लिगली प्रॉब्लेम्स तर येणार नाहीत ना? अण्णांच्या या निर्णयाला माझ्या भावांची कोर्टात आव्हान दिलं तर? अजयने काळजीने विचारलं. तरी शक्यता फार कमी आहे, कारण तीन महिन्यापूर्वीच आणि शेवटचं मृत्यूपत्र बनण्याच्या आतच ते शेअर्स कायदेशीररित्या तुझ्या नावावर ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. आणि तू जरा आता हुशार हो. तुझ्या भावांनी अण्णांना कशी वागणूक दिली ते बघ. त्या मानाने अण्णांनी त्यांना भरपूर काही दिलं आहे. तरीसुद्धा तू ऑफिसला आला की मी तुला समजावून सांगेन. आता जस्ट सेलिब्रेट कर. अरे हो, एक गोष्ट सांगायची राहिली. कोणती? अण्णांनी तुला विनंती केली आहे की त्यांना त्यांच्या वाढदिवसाला आणि श्राद्धाला वृद्धाश्रमातील सगळ्या ज्येष्ठ मंडळींना तू जेवण द्यावंस. जरूर देईन काका.
वकील साहेब निघाले त्यांना निरोप देऊन. घरात येता येता अजयची नजर अण्णांच्या फोटोवर गेली आणि त्याला गलबलून आलं. भरल्या डोळ्यांनी तो सायलीला म्हणाला, तू म्हणत होतीस ना आपल्या सेवेचा अण्णांनी काय मोबदला दिला म्हणून. बघ, त्यांनी असा मोबदला दिलाय की आयुष्यभर आपल्याला कसलीच कमतरता मिळणार नाही. मित्राहो, अण्णांनी जो निर्णय घेतला तो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.